नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीचा उपाय. म्हणजे महाशिवरात्रीला असा कुठला उपाय केला ज्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भोले बाबा म्हणजे भगवान शिवशंकर तुमच्या प्रत्येक इच्छा या महाशिवरात्रीला पूर्ण करतील. श्रद्धेने विश्वासाने कुठलाही उपाय केला तर तो 100% फळ देतो. फक्त मनापासून विश्वास ठेवून तो उपाय केला तर तुमच्या प्रत्येक इच्छा भगवान भोले बाबा शिवशंकर महादेव नक्कीच नक्कीच पूर्ण करतील असा विश्वास ठेवा. तर उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. कुठली पण जी तुमची इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे की उद्या आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीला काय करायचं आहे, अख्खे तांदूळाचे दाणे घ्यायचे. मग अख्खे म्हणजे कुठेही तुटलेले वगैरे नकोय, हे खंडित झालेले नकोय, असे साबूत सफेद दाणे पाहिजे. मग त्यासाठी तुम्ही बासमती तांदूळाचे तांदूळ वापरू शकता किंवा कुठल्याही प्रकारचे, पण जे दाणे अख्खे असतील ते तुम्ही वाटीभर घ्या, हातामध्ये मोजून घ्या किंवा मूठभर तांदूळ हातामध्ये घ्या. तुमच्या मनातल्या ज्या पण काही इच्छा असतील त्या बोला की माझी कोणाची जॉबची इच्छा आहे, कोणाचं लग्नाचं कारण अडकलेलं आहे, कोणाचा बिझनेस चालत नाहीये, अजून कुठले बरेच काही कारण असतील, ते कारण तुम्ही त्या तांदूळ हातात घेऊन तुमच्या मनामध्ये बोला की नाही नाही, मला अशा प्रकारचा जॉब मिळाला आहे आणि मी त्या जॉबमध्ये खुश आहे, मला त्या जॉबमध्ये इतका पगार मिळत आहे आणि मी त्यामध्ये खुश आहे. त्याच्यानंतर कोणाच्या काही दुसऱ्या काही समस्या असेल त्या पण तुम्ही बोला, पण त्या वर्तमान काळात आपल्याला मिळाल्या आहेत अशा पद्धतीने बोला. त्याच्यानंतर भगवान शिवशंकरचा आशीर्वाद घ्या, त्यांना प्रार्थना करा की तुमच्या कृपेमुळे माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. आणि त्यानंतर शिवशंकराची पंचोपचार पूजा करा, म्हणजे दुधाचं दूध, पाणी, पंचामृत वगैरे असं वाहून पंचोपचार पूजा करा. शंकराला काय आवडतं, महादेवाला काय आवडतं, बेलाचे पानं आवडतात, मग बेलाचे पानं व्हायचे, पांढरे फुलं व्हायचे, पांढऱ्या फुलांचा गजरा त्याला लावायचा. त्याच्यानंतर त्रिपुंड लावायचं, म्हणजे तीन हातांचं जे गंध असतं महादेवाला लावतो आपण ते लावायचं. त्यानंतर तो एक एक दाणा ओम नमः शिवाय म्हणून महादेवाला व्हायचंय. कारण आपण ज्या वेळेला ते वाटीमध्ये ती वाटी हातात घेऊन आपल्या समस्या सांगतो किंवा आपल्या इच्छा या पूर्ण व्हाव्यात असं सांगतो, त्यावेळेला ते इच्छा त्याच्यामध्ये तांदूळामध्ये सामावलेल्या असतात. म्हणून आपण ज्या वेळेला ते वाहतो, एक एक दाणा 108 दाणे आपण महादेवाला वाहतो, त्यावेळेला फक्त ओम नमः शिवाय म्हणून तो शंकराला ते तांदूळ वाहून द्यायचे, अर्पण करायचे अक्षता. आणि त्यानंतर 108 नावं घेऊन ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणून झालं की त्यानंतर शंकराला प्रार्थना करायची आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. बस एवढंच करायचं. एवढं केलं नाही तुमच्या 100% सर्व इच्छा पूर्ण होतील असं मनापासून श्रद्धा ठेवा आणि उपाय करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.